नमस्कार, मी कल्पना बांदेकर आरंदेकर Mejwani Aani Barch Kahiमध्ये आपलं स्वागत करत आहे. आज आपण पाहूया मुगाचे थालीपीठ. त्यासाठी लागणारे साहित्य: एक वाटी मूग, दोन वाट्या पीठ, एक कांदा बारीक चिरलेला, कोथिंबीर बारीक चिरलेली, मिरच्या, लसूण, आलं, थोडेसे जिरं, लाल तिखट, हळद, सेंधव मीठ, थोडंसं पाणी, तेल आणि तीळ. चला तर मग आता आपण रेसिपी करूया.
वाटून घ्यायचं आहे.
आलं, मिरच्या, लसूण हे घालून घ्यायचे त्यामध्ये आणि जिरं वाटून घेऊया.
आता पहिलं वाटून घ्यायचं आहे. पाणी त्याची गरज लागली तरच पाणी घाला. हे बघा, बारीक वाटून. आता आपण त्यामध्ये सगळे मसाले ॲड करूया. बाकीचं राहिलेले साहित्य, हळद, मिरची पूड. आपण हिरवी मिरची घातली, तुम्हाला तिखट आवड जास्त आवडत असेल तर तुम्ही घालू शकता. बारीक चिरलेला कांदा, कोथिंबीर आणि हे तीळ. तर मीठ घालायचे, मीठ, थोडीशी मिरची पूड अजून घालते. आता आपण हे सगळं एकत्र करून घेऊया. आता आपण ह्याच्यात पीठ घालून पिठाचा गोळा तयार करायचा. पीठ म्हणजे मळून घ्यायचं आहे, आपल्याला लागेल तेवढं पीठ घालायचं आहे. ज्वारीचं, गव्हाचं, बाजरीचं पण पीठ वापरू शकता. माझ्याकडे हे थालीपीठाची भाजणी होती म्हणून मी ती वापरली. आता आपण त्यामध्ये थोडंसं तेल घालून परत पीठ जरा मळून घेऊया. पिठाचा गोळा करून घेऊया. बघा, आता पिठाचा गोळा झाला आहे.
आता आपल्या पिठाचा गोळा मस्त तयार झाला आहे मळून. बघा, पीठ पातळ वाटलं तर त्यामध्ये थोडंसं तांदळाचं पीठ पीठ घालू शकता एक दोन चमचे, म्हणजे थालीपीठ पण कुरकुरीत होईल. पिठाचा गोळा पाच मिनिटं झाकून ठेवूया आणि मग थालीपीठ करायला घेऊया. आपलं पीठ तयार आहे. मी गॅस चालू केला आहे, त्याच्यावर तवा ठेवला आहे. हे आपण तयार करून घेतले. हा रुमाल असा घेतलाय, कापड ओलं करून घेतलंय आणि हे तेल तेल आता आपण लावून घेऊया. हाताला थोडं पाणी लावून घ्यायचं आणि आपल्याला जेवढा गोळा पाहिजे तेवढा गोळा घ्यायचा आहे. हे बघा, हा मी एवढा घेतला आहे आणि आपण ह्याच्यावर आता थापून घेऊया. बोटाच्या साहाय्यानेच थापायचं आहे. थापताना अशी आपली बोटं उठली पाहिजे. चांगला पातळ असा थापून घ्यायचा आहे. बोटानेच थापायचं आहे. बघा, माझी तुम्हाला बोटं दिसत असते. जेवढा आपल्याला पातळ करता येईल तेवढा पातळ करायचा. मध्ये पाण्याचा हात घेतला तरी चालेल. भोकं पाडून घेऊया आणि त्याच्यावर थोडेसे तीळ थापून घेऊया. निघू नये म्हणून जरा हाताने थापून घ्यायचे. आता आपण हे उचलून आता आपण हे असं तव्यावर घालून घ्यायचे. हे बघा, आता आपण ही छिद्र पाडली आहेत ना थालीपीठाला, त्यामध्ये आपण तेल सोडून घेऊया. हे बघा, मी तेल सोडलंय आणि चारी बाजूनी पण सोडलंय. आता आपण त्याच्यावर झाकण ठेवून घेऊया, म्हणजे एका बाजूने चांगलं भाजलं जाईल. भाजून होतंय तोपर्यंत मी इथे हे दुसरं थालीपीठ थापून घेतलंय. बघा, आता आपण हे उघडून बघूया, एका साईडने भाजलंय का.
चांगलं भाजलंय. आता परत आपण तेल सोडूया.
तर अशा प्रकारे बाकीची थालीपीठं मी तयार करून घेते आणि आपली मुगाचे थालीपीठाची ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. तर या मस्त असे थालीपीठ खायला बघा किती छान झाले आहे. दह्यासोबत नक्की ट्राय करा.